अरे एक वेळ ढगाआड गेलेला सूर्य उद्या पुन्हा दिसणार आहे तुम्हा आम्हाला सगळ्यांना. पण ऐका बरं का, मातेआड गेलेले आई बाप आजपर्यंत पुन्हा कोणालाच दिसले नाही तरी बाबा, नाही दिसत कुणाला. ए जीवन जगत असताना तुम्ही काही कमवा नका कमवू, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही रे बाबा. पण आयुष्य जगत असताना आई बापांची सेवा करायला कधी कमी पडू नका. बास, बापासारखं आणि आईसारखं प्रेम कुणी करत नाही. आई तुम्हाला कडेवर घेती, कडेवर का माहितीये का? मी जे पाहिलं ना माझ्या लेकराने ते पाहावं म्हणून तुम्हाला कडेवर घेते ती आई. पण ऐका, बाप आपल्याला खांद्यावर घेतो रे बाबा. हो, बाप आपल्याला खांद्यावर घेतो का माहितीये? अरे मी जे पाहिलं नाही ना ते माझ्या लेकराने पाहिलं पाहिजे म्हणून बाप आपल्याला खांद्यावर घेत असतो. ध्यान देऊन ऐका, इतकं प्रेम करतो ना त्याला बाप म्हणतात, बाप म्हणतात. ए अरे एक वेळच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणतात. पोरग जेवलं नाही म्हणून तळतळ करते ना तिला आई म्हणतात. पण आयुष्यभर माझ्या लेकराला काही कमी पडू नये म्हणून हाडाची काड रक्ताचं पाणी करतो ना त्याला बाप म्हणतात, बाप म्हणतात बरं का. बाप नाही कळत हो लोकांना लवकर. महिला मंडळ, तुम्ही एवढं प्रेम केलं आमच्यावर, एवढं प्रेम केलं, अरे तुमच्या प्रेमापुढं आमचा बाप झाकून गेला हो. आमच्या बापाचं प्रेम झाकून गेलं, हा झाकून गेलं, इतकं तुम्ही प्रेम केलं. तुम्हाला कवींनी दुधावरची साय म्हटलं, गोठ्यातली गाय म्हटलं, आईला मायेचा सागर म्हटलं, पण माझा बाप कुणालाच दिसला नाही रे. ऐका ना महिला मंडळ, ज्यावेळेस ही मंडळी तरुण होती, यांच्या खिशात पैसे होते, अंगात ताकद होती, ज्यावेळेस हे बाजारात जायचे ना, एखाद्या कापडाच्या दुकानात गेल्याच्या नंतर कापडाच्या दुकानासमोर, कपड्याच्या दुकानासमोर उभे राहिले ना अक्षय महाराज, ही लोक ज्यावेळेस त्या कापडाच्या दुकानावर त्या काचेवर लटकवलेला तो शर्ट आहे ना, ज्यावेळेस यांचं लग्न झालं नव्हतं, याच्या खिशात पैसे होते, त्यावेळेस हे विचार करत नव्हते किती रुपयाचा, एका मिनिटात विकत घ्यायचे आणि आपल्या अंगात घालायचे. पण त्याच वेळेस तुमचं लग्न झालतं आणि तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी होती, खिशात पैसे पण होते तुमच्या, तुम्ही त्याच बाजारात उभे होते, त्याच दुकानासमोर उभे होते, ऐका, आणि त्याच दुकानासमोर तसाच शर्ट अडकवलेला होता, खूपच आवडला होता तुम्हाला. पण ऐका ना, त्याच शर्टा शेजारी एका मुलीचा ड्रेस आणि एका मुलाचा ड्रेस अडकवलेला होता. पुरुष मंडळ खरं सांगा, आता कपडे कुणाला घेता नो? कुणाला घेता ना आता कपडे? हा, लेकरांनाच घेताना का नाही? स्वतःचा विचार सुद्धा येत नाही आपल्या डोक्यात. एवढं प्रेम करतो ना त्याला बाप म्हणतात. दादा हो, बाप आपल्याला नाही कळणार. आज या कुटुंबातला एक बाप निघून गेलाय बाबा हो. आज या मुली ज्यावेळेस घरी येत असतील ना, आणि घरात आल्यानंतर ज्यावेळेस ज्या ठिकाणी आपला बाप बसायचा, ज्या ठिकाणी आपला बाबा तिथं बसायचे, ज्या ठिकाणी ते बाबा खेळ त्या मुलांसोबत खेळायचे, ज्यावेळेस त्यांच्या नातवांसोबत खेळणारी जागा त्या मुली पाहतील ना, आज त्या मुलींच्या अंतकरणातल्या भावना आपल्याला नाही समजणार बुवा. कारण ऐका ना, बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, अरे जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बास इतकं प्रेम करतो ना त्याला बाप म्हणतात. ए बापावर लेकीसारखं प्रेम आणि लेकीचं बापासारखं प्रेम कुणाचंच नसतं रे. लय प्रेम करते मुली, लय प्रेम करतात मुली बापावर, खूप प्रेम करतात. असंच प्रेम करणारा बाप यांना आज सोडून गेल्यास त्या मुलींना विचारा बापाची किंमत काय.
दादा हो, संपलं माझं kirtan. शेवटचे दोन मिनिटं तुमचे घेणार आहे, kirtan शेवटाकडे घेऊन जाणार आहे. ए, तुम्हाला खरं सांगू का, बाप नाही कळणार तुम्हाला लगेच, कारण तुमचा बाप आहे तुमच्याजवळ. हा, ज्याला हात नाही ना त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि ज्याला आई नाही आणि ज्याला बाप नाही ना त्याला आई बापाची किंमत विचारा, मग कळेल आई बाप काय असतात. आज माझे श्री विठ्ठल आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था, आमचे माऊली महाराज, आम्ही ही एवढी मुलं सांभाळतोय. ही सगळी मुलं आमच्या संस्थेतली आहेत. यातली सोळा सतरा मुलं अनाथ मुलं आहेत बुवा. हे बघा, हे लेकरू केवढीस आहे हो, केवढीस आहे, केवढीस आहे. अरे याला आई पण नाही आणि बापही नाही. या लेकराला विचारा आई बाप काय असतात, तुम्हाला नाही कळणार आई बाप ते नाही, नाही कळणार तुम्हाला आई बाप काय असतात. ज्यावेळेस तुमच्या आयुष्यातला बाप आणि ज्यावेळेस तुमच्या आयुष्यातली आई निघून जाईल ना, आईचं प्रेम काय असतं आणि बापाचं प्रेम काय असतं त्यावेळेस कळतं बुवा. आता नाही कळणार तुम्हाला. आई गेले, आई गेल्याशिवाय आईची किंमत आणि बाप गेल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही आपल्याला. हा, शोकांतिका आहे आपली. हा, कारण माझी अनाथाची माई सिंधुताई सपकाळ एक वाक्य नेहमी म्हणायची, बेटा अरे या महाराष्ट्राच्या मातीत मोठं व्हायचं असेल, या महाराष्ट्राच्या मातीत जर किंमत मिळवायची असेल तर आधी या महाराष्ट्राच्या मातीत मरावं लागतं आणि मग हा महाराष्ट्र मोठं करतो. ऐका, खरं आहे त्या आईचं वाक्य. जोपर्यंत आपली आई आणि आपला बाप जिवंत आहे ना तोपर्यंत आपल्याला नाही किंमत कळत. एकदा बाप निघून गेला आणि एकदा आई निघून गेली की मग त्याची किंमत कळते. मी एक नेहमी दृष्टांत सांगत असतो. खरं आहे, पाठीमागं इंस्टाग्रामला, युट्यूबला, पेपरला सगळीकडे बातमी होती. मोरगाव सुपा बारामती रोडवर एक घटना घडली बुवा. काय झालं, एक बाप आपल्या दोन लेकींना शाळेत सोडायला चालला होता. व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला असेल. ऐका, भरधाव वेगानं मागून एक कंटेनर आला आणि त्या दोन लेकीला आणि एका बापाला त्या कंटेनरनं धाड दिशी उडवलं. जसं उडवलं तसं लेकी रोडच्या खाली पडल्या आणि तो बाप त्या कंटेनरच्या चाकाखाली सापडला. ऐका रे, कंटेनरच्या चाकाखाली सापडलाय बाप. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल ना, ज्या वेळेस तो कंटेनर मागं घेत होते ना, ऐका बरं का, ज्या वेळेस कंटेनर मागं घेत होते ना, ज्यावेळेस तो कंटेनर मागं घेत होते ना, तर चिखलाचे गोळे जसे त्या चाकाचे खाली पडावेत ना, तसे त्या बापाचे मांसाचे लगदी खाली पडत होते. इथून खाली संपला होता बाप. ऐका, किती प्रेम करतो लेकीवर बाप, पोरांवर बाप. ऐका, नाही कळणार तुम्हाला. इथून खाली संपला होता बाप. अशा अवस्थेत तो बाप रस्त्यावर पडलाय. व्हिडिओ बघा सगळ्यांनी. अशा अवस्थेत इथून खाली संपलेला बाप रस्त्यावर पडलाय. आपले दोन्ही हात डांबरीवर टेकले त्यानं. ऐका बर का. आणि तो बाप तिथं जमलेल्या लोकांना माऊली महाराज म्हणत होता, ऐका रे, मी मेलो तर मरू द्या, पाच ते दहा मिनिटांमध्ये मी मरणार आहे. मी जगून सुद्धा आता माझा उपयोग राहिला नाही. मी मरणार आहे, मी संपणार आहे, मला आता जगायचं सुद्धा नाही. पण ऐका ना, माझ्या दोन मुली कुठं उडून पडल्या त्यांना बघा आणि त्यांना जगवा, याला म्हणतात बाप.
सोडून या गे.